पाहूया पुढची बातमी. शंभूराजेंना मनुस्मृतीप्रमाणे मारलं हे फडणवीस मान्य करणार का? Congress नेते हुसेन दलवाई यांनी हा गंभीर आरोप केलेला आहे. सावरकर आणि गोलवलकरांनी शिवाजी महाराजांचा अपमान केला असं सुद्धा हुसेन दलवाई यांनी म्हटलेलं आहे.
फडणवीसांनी जरा औरंगजेबाचा सुद्धा इतिहास वाचावा. औरंगजेबाने शंभू महाराजांना ज्या पद्धतीने मारलं ही क्रूरता होती. त्याच्या भावाला पण त्याने मारलं. दारा शिकोला ज्या पद्धतीने मारले तसंच शंभू राजांना पण मारलं. पण शंभू महाराजांना मारण्याच्या संबंधामध्ये आदेश दिल्यानंतर त्याला कसं मारावं हे मनुस्मृतीप्रमाणे पंडित लोकांनी सांगितलं आणि त्याप्रमाणे मारला गेलाय. फडणवीस साहेब हे मान्य करतील का? शिवाजी महाराजांचा अपमान सावरकरांनी केलेला आहे, गोळवलकरांनी केलेला आहे.
यानंतर एक महत्त्वाची बातमी. Congress नेते हुसेन दलवाई यांनी हा गंभीर आरोप केलेला आहे. सावरकर आणि गोलवलकरांनी शिवाजी महाराजांचा अपमान केला असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. तसंच हे फडणवीस मान्य करणार का असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं.